हाय फ्रेंड्स, नमस्ते. Vidhym Path या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी ॲडव्होकेट ऋतुजा. आज आपण Hindu Marriage Act एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत घटस्फोटाची प्रक्रिया शिकणार आहोत. भारतामध्ये Hindu Marriage Act एकोणीसशे पंचावन्नच्या सेक्शन तेरा अंतर्गत घटस्फोट घेण्यासाठी काही ठराविक आधार आहेत. घटस्फोटाची मागणी पती किंवा पत्नी दोघेही करू शकतात. तसेच काही विशेष प्रकरणांमध्ये केवळ पत्नीला घटस्फोटाची मागणी करण्याचा विशेष अधिकार दिला आहे. घ दोघांनाही लागू होणारे घटस्फोटाचे आधार सेक्शन तेरा एक. पुढील आधारांवर पती किंवा पत्नी यापैकी कोणीही घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो. एक, व्यभिचार म्हणजेच ॲडल्ट्री. जर पती किंवा पत्नीने विवाहानंतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीसोबत लैंगिक संबंध ठेवले असतील तर जोडीदाराला घटस्फोटाचा अर्ज करता येतो. पूर्वी यासाठी सिद्ध करणे आवश्यक होते, पण आता फक्त विश्वासार्ह पुरावे दाखवणे पुरेसे ठरते. दोन, क्रूरता म्हणजेच क्रुएल्टी. जर कोणत्याही जोडीदाराने मानसिक किंवा शारीरिक त्रास दिला असेल तर दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोट घेण्याचा अधिकार आहे. मानसिक क्रूरतेचे प्रकार: सतत टोमणे मारणे, दडपण आणणे, बाहेरच्या लोकांसमोर समोर अपमान करणे, जबरदस्तीने लग्नसंबंध टिकविण्यास भाग पाडणे इत्यादी. तीन, वियोग म्हणजेच डेझर्टेशन. न सांगता जोडीदाराने विवाह संबंध तोडल्यास. जर पती किंवा पत्नीने कोणतेही कारण न सांगता किमान दोन वर्ष सोडून दिले असेल आणि सहजीवन म्हणजेच कोहॅबिटेशन नसेल तर घटस्फोट मिळू शकतो. यामध्ये दोन प्रकार येतात. एक, ॲक्च्युअल डेझर्टेशन म्हणजे पूर्णपणे घर सोडून जाणे. दोन, कन्स्ट्रक्टिव्ह डेझर्टेशन, पती किंवा पत्नीने जरी घर सोडले नसेल तरी जबरदस्तीने दुसऱ्या जोडीदाराला बाहेर काढणे. चार, धर्म बदलणे. जर जोडीदाराने हिंदू धर्म सोडून दुसरा धर्म स्वीकारला असेल तर दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोट घेण्याचा अधिकार मिळतो. येथे स्वेच्छेने धर्म बदलणे आवश्यक आहे. पाच, मानसिक रोग म्हणजेच मेंटल डिसऑर्डर. जर जोडीदार गंभीर मानसिक आजाराने ग्रस्त असेल आणि त्यामुळे विवाह संबंध नॉर्मल ठेवणे अशक्य होत असेल तर घटस्फोटाची मागणी करता येते येते. एक्झाम्पल, स्किझोफ्रेनिया किंवा मग बायपोलर डिसऑर्डर इत्यादी.
सहा. गुप्तरोग. जर जोडीदार कुठल्याही संसर्गजन्य आणि गंभीर गुप्तरोगाने ग्रस्त असेल आणि तो लपवला असेल, तर दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोट घेता येतो. एक्झाम्पल एड्स आणि सिफिलिस. सात. संन्यास. जर जोडीदाराने संन्यास घेतला असेल आणि संसारिक जीवन पूर्णपणे सोडले असेल, तर घटस्फोट मिळू शकतो. सात. सात वर्षांपासून बेपत्ता असल्यास. जर जोडीदार सात वर्षे सतत बेपत्ता असेल आणि त्याच्या जिवंत असण्याचा कोणताही पुरावा नसेल, तर घटस्फोट मिळू शकतो. फक्त पत्नीला उपलब्ध असलेले घटस्फोटाचे अधिकार. सेक्शन तेरा दोन. एक. पतीने दुसरे लग्न केले असल्यास बायगॅमी. जर पत्नीला हे सिद्ध करता आले की पतीने पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता दुसरे लग्न केले आहे, तर तिला घटस्फोट मिळू शकतो. दोन. पती बलात्कार, अनैतिक संबंध किंवा लैंगिक गुन्ह्यात दोषी ठरल्यास. जर पतीवर बलात्कार, रेप, सोडोमी, बेस्टियलिटी यासारख्या यासारखे गंभीर आरोप ठरले असतील, तर पत्नी घटस्फोट घेऊ शकते. तीन. पत्नीचे बालविवाह झाले असेल आणि तिने अठरा वर्षांनंतर विवाह मान्य केला नसेल. जर पत्नीचे लग्न पंधरा वर्षांच्या आतील वयात झाले असेल आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिने ते विवाह तो विवाह मान्य केला नसेल, तर तिला घटस्फोटाचा हक्क मिळतो. चार. जर पतीने पत्नीला अनेक वर्षे सोडले असेल, तिला मानसिक किंवा आर्थिक आधार दिला नसेल किंवा तिला पूर्ण दुर्लक्षित केले असेल, तर तिला घटस्फोट घेता येतो. परस्पर संमतीने घटस्फोट Divorce by mutual consent. Section तेरा बी. जर पती पत्नीला एकमेकांसोबत राहायचे नसेल, तर ते परस्पर संमतीने घटस्फोट म्हणजेच म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्स घेऊ शकतात. अटी. एक. दोघेही कमीत कमी एक वर्ष वेगळे राहिलेले असले पाहिजेत. दोन. घटस्फोटासाठी अर्ज केल्यानंतर सहा महिन्यांचा विचार कालावधी म्हणजेच कूलिंग ऑफ पिरियड असतो. तीन. दोघांची संमती आवश्यक आहे. स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न अंतर्गत घटस्फोट. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, बौद्ध किंवा वेगवेगळ्या धर्मातील लोकांनी स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न अंतर्गत विवाह केला असेल, तर घटस्फोटाचे आधार बहुतेक हिंदू मॅरेज ॲक्टप्रमाणेच असतात. धन्यवाद.